लोकांना विकासापासून वंचित ठेवणारा भाजप आणि मित्रपक्षांचा पराभव करून इंडिया आघाडी जोरदार मुसंडी मारेल, असा विश्वास आडम मास्तर यांनी व्यक्त केला.
लोकशाहीच्या संवर्धनासाठी जनता आज मतदान करेल. देश, देव आणि धर्माच्या नावावर गलिच्छ राजकारण करून लोकांना विकासापासून वंचित ठेवणाऱ्या भाजप आणि त्यांच्या मित्रपक्षांचा पराभव करून इंडिया आघाडी जोरदार मुसंडी मारेल. देशातील वातावरण बदललेलं असून घाबरलेले भाजपवाले अबकी बार 400 पार ही खोटी आणि फसवी घोषणा करून स्वतःचा बचाव करत आहेत. याला जनता मतपेटीतून आपला रोष व्यक्त करेल, अशी प्रतिक्रिया माकपचे ज्येष्ठ नेते तथा माजी आमदार नरसय्या आडम मास्तर यांनी व्यक्त केली.
शेतकऱ्याला आधार नको, महिला असतील, दलित असतील, आदिवासी असतील, त्यांच्या प्रश्नाकडे दुर्लक्ष केलं. कर्नाटकमध्ये एवढं मोठं स्कॅन्डल ठरलं, स्वतः पंतप्रधान जातात माहीत असताना. त्यामुळे या देशाचं दुर्भाग्य आहे. सोलापुरामधली जागा ही 40-50 हजार मतांनी सुटेल असं माझा अंदाज आहे. इंडिया आघाडीचं वातावरण.
मंगळवारी सकाळी 8:15 वाजता माजी आमदार नरसय्या आडम मास्तर यांनी आपल्या परिवारासह बापूजी नगर येथील ज्ञानसागर प्रशालेत त्यांच्या पत्नी तथा माजी नगरसेविका कामिनी आडम, मुलगा डॉक्टर किरण आडम, मुलगी डॉक्टर निलिमा आडम आदींनी मतदानाचा हक्क बजावला.